HM GHATMATA NEWS.
भिवघाट सिद्धिविनायक हॉस्पिटल येथे वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर. दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी भिवघाट येथे सुप्रसिद्ध श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटलचे संस्थापक डॉक्टर गणेश यमगर यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिरास उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळाला. खानापूर, आटपाडी व तासगाव तसेच कवठे महांकाळ या तालुक्यात नावलौकिक असणारे डॉक्टर गणेश यमगर यांना सर्व पंचक्रोशीतील मान्यवरांनी आणि गोरगरीब जनतेने वाढदिवसाच्या शुभेच्छांचा वर्षाव केला. डॉक्टर गणेश यमगर यांनी कित्येक रुग्णांचे प्राण वाचवून जीवनदान दिलेल्याही रुग्णांनी डॉक्टरांना वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त केल्या. तसेच मित्रांनी व प्रतिष्ठित लोकांनीही शुभेच्छांचा वर्षाव केला. या रक्तदान शिबिरास 100 ते 130 लोकांनी रक्तदान केले. यावेळी डॉक्टर गणेश यमगर यांचा वाढदिवसही साजरा करण्यात आला.
आपल्या खानापूर, आटपाडी, तासगाव, कवठे महांकाळ तालुक्यातील जनसेवा भावनेतून अहोरात्र आरोग्य सेवा पुरवणारे डॉक्टर गणेश यमगर यांच्या वाढदिवसानिमित्त भिवघाट येथे सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये रक्तदान शिबिर घेण्यात आले. आज रक्तदान शिबिर घेण्यात आले. त्या रक्तदान शिबिरामध्ये आता सध्या आतापर्यंत सकाळपासून 90 ते 95 जणांनी रक्तदान शिबिर केलेलं आहे. अजून पण रक्तदान शिबिर चालू आहे आणि आम्हाला अशी अपेक्षा आहे की आम्ही 100 ते 110 पर्यंत रक्तदान शिबिर पार पाडू आणि अशा अशा उत्स्फूर्तपणे हा रक्तदान शिबिर पार पडले.
HM GHATMATA NEWS.